मॉर्निंग एव्हरीवन, शुभ सकाळ. <laughs> अमरावतीतली पहिली सकाळ आहे आमची. शुभ सकाळ. हाय कर. कुठे चालला ओमा? ओमा कुठे चालला?
गावाला.
हा?
गावाला.
गावाला चालला. गावाला तर आला आणि परत गावाला चालला काय? हा, आजीचं आवरलं का पाय? कुठे आहे आजी? इकडे आहे का? ये ग, इकडे आहे आजी. हा, बरं राहते गाडीत. तुम्ही काहून नाही येत? काय काम आहे म्हणजे?
फक्त बसायचं काम काही.
घरी घरी बसून काय बोर होशाल.
मग काय तर घरी तर बोर.
मग चालला होतं ना.
नाही वाटलं होतं तुला? नाही वाटलं होतं ना?
जाऊ दे रे, बाहेर चाललो ना आपण. हा?
यायचं नाही तुला?
कार्यक्रम आहे म्हणा म्हणून.
ते कुठे गेले? ते आलीच नाही इथं.
ते लेट करंट आहे. पहिले चहा पाहिजे, मग हे पाहिजे, मग ते.
अरे काय?
हा.
काय उडू?
हा.
आकाशाची बॅग, आकाशचा बॅग दे.
ये. चला. चला. हा? खाव का? हा? कल्ला करते. जास्त नाही लावायचं होत, काळे पडतात. थोडं थोडंच लावायचं नॉर्मल.
करू का आता बंद?
नाही.
हा हा
आवरलं की नाही? आंघोळ झाली नाही की तुझी अजून?
ब्लॉग सुरू केलाय.
ब्लॉग सुरू केला ना. Hi guys.
हाय.
हाय बच्ची पार्टी. आम्ही कुठे चाललो?
हाय. फिरायला.
आम्ही कुठे चाललो?
गावाला.
हा.
कोण कोण येणार आहे?
मी, मी, मी.
कुरकुरे पण आणले.
रेवाला नाही घ्यायचं, रेवाला नाही घ्यायचं,
आम्ही कुरकुरे पण आणले.
रेवाला नाही घ्यायचं.
कुरकुरे पण आणलं आम्ही.
रेवा तुला नाही न्यायचं,
नाही,
तुला नाही घ्यायचं, पण तुला नाही घ्यायचं.
मला माहिती आहे, मला मदत करते.
मजाक पण नाही करते मी. ते सांग, ते काकच म्हणले तुला नाही घ्यायचं.
सगळ्या हॉलमध्ये काढाले.
हॉलमध्ये काय आता? हॉलमध्ये कोणचं काढू?
हे बघ सगळे टाकलं इथं. झोपाच्या गाणं.
आपल्याला रेवाला नाही घ्यायचं.
आपण वॉटर पार्कला गेल्यावर केवढं मजा येत होत मला.
वॉटर पार्कला तुला पण नाही न्यायचं.
मी जेव्हा गेलती तेव्हा.
सगळ्यात मम्मी तिकडे येत आहेत. मी करतोय बंद.
सकाळपासून बसलो 9 वाजतापासून. आता वाजले तुम्हाला सांगते 11:30 वाजले. 2.5 तास झाले गाडीतच आहे. आणि ते कमीत कमी 3-3.5 तास ला दूर आहे, डिस्टन्स जास्त आहे 200 किलोमीटरचं. स्प्राईट आणलं का मला?
आई,
आणखी आहे का?
तू वरती चढ ना.
मला नाही.
दरवाजा कोण तुला खाते का? दरवाजा
मम्मी, मम्मी, पकडना है.
हा या जाऊ या.
खाते का तुला?
माऊ, पकडना है.
हा
दरवाजा खातोय तुला?
मला गरम लागत आहे.
नाश्ता मूंग वडा, हे स्पेशल आहे इकडे.
ए नको देऊ तू अजिबात.
मूंग वडा, कचोरी, सांबारवडी, कचोरी, मस्त मस्त.
मी घरी लय वेळा केलाय.
शब्दाचा उपयोग करून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करा.
काय करा?
डोंगर रस्ता वळणार.
हा
मम्मी, आपण सोबतच जायचे.
दुरीला
आला आला नगारा, आला आला नगारा,
काय बनत आहे कडे?
भिंत, भिंत बनत आहे, भिंत.
ढगारा ढगारा.
आला आला नगारा, आला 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 नगारा आला.
हा बघा नगारा.
नगारा आहे ना तो, आम्ही गेलतो ना नगारा.
नगारा. नगरात गेलता?
हा.
काय वाजवायचं
मम्मी झूम करून दाखव, झूम करून दाखव.
हा झूम करून दाखव.
आला ना, आला ना नगारा.
हा, झूम करून दाखव माऊ. का दीदी, आपण
तयार झाला का तो?
हा आम्ही
इथं गेलतो ना.
नाही, काही नाही.
नाही ना, तयार नाही झाला अजून.
जायचंय का आता?
नाही नाही नाही.
जाऊन येऊ ना.
अर्धही नाही झाला.
हा
तिथं गेलतो आम्ही, पण तिथं आमची जाऊ नाही दिलत आम्ही.
झालाच नाही अजून, तयारच नाही झाला. तर काय अर्धवटच तर दिसून राहिला.
अरे आहे.
आम्हाला जाऊ नाही दिलत ताई.
हा
करायचं.
नगारात एवढ्या मोठ्या
एवढ्या मोठा नगारा.
त्याच्या आतमध्ये काय आहे?
घर.
आपण पण राहायला जायचं का?
हे बाई, हे बाई,
आम्ही परदेशी लोकांचं
काय?
काय ते गेट आहे ना,
राहायचे.
हा
तिथून असे हे आहे.
जायचं का?
हे थांबणार आहे, हे गाव हे थांबणार.
बंद आहे, बंद आहे.
हे काय थांबत आहे ना?
हो.